नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज काल व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर खूप धमाके कमेंट आहेत त्याच्या. ओ नो, लाईट गेली बघा, थांबा. लाईट गेली होती, दहा मिनिटानंतर आले. तर काल व्हिडिओ टाकला, त्याच्यावर खूप धमाके. तर मी रिपोर्ट घेतला, तीच पिशवी आणि तीच आहे. <clears throat> तर चला, दरवाजा, खूप थंडी आहे इकडं खूप. स्टँड घेऊन येते. आणि द- दोन पिलू गायू म्हणजे सोनू आणि अं, दादा असताना एक मुलगा मुलगी होते, त्यात नंतर गायू. मग तीन मुलं असताना चौथ्याचं का म्हणून मस्त संसार होता. बापरे, चौथ्याची हे का म्हण. फक्त आम्ही गायूसाठी चौथा मी प्लॅनिंग केलंय माझ्या मी मी स्वतः फौजी साहेबांना सांगितलंच नाही. तर गायूला का नाही काय, गायू नाश्ता करते, पिलू बी नाश्ता करते. गायूला विचारते. ओके सचुनी थांबा, होई नाही लागी.
गिराना नहीं, गिराना नहीं.
ठीक आहे, तर चला गायूला विचार. गायू, ये बता, रात्रंदिवस माझं पोट दुखायला लागलंय. नुसतं ऐकून आवाज एवढं आमचं बाळ काढते पोटातलं. बाप रे बाप. <coughs> परवा दिवशी म्हणजे हे पंधरा दिवस झालं आम्हाला कळालंय आणि मी नवीन बनवलं आहे हे. तुम्हाला आवडेल न न आवडेल हे नक्की कमेंटमध्ये सांगा की मी चौथं बाळ का बन डोक ह्याच्या म्हणजे मनात घेतलं, पोटात घेतलं, गायूला सांगितलं.
तू भी पकड़ हाथ से. मैं इतना मत कर.
गायू एवढी आनंद आहे आमची, इतकी रडत होती, डॉक्टरकडे घेऊन चल, मुझे देखना है. रो इतकी रडती की मुझे देखना है. तिचं म्हणणं असं असतं, जल्दी देखना है बेबी को पोटात, मम्मीच्या पोटातलं. तर सोनूला पण आठवीपर्यंत मी अशीच करायची, सोनू पिलूला पण. आता सोनूला पण पिलूला पण कळतंय. गायू आल्यानंतर त्यांची जिद्द सोडली, नाही तर सोनू पिलू पण मला त्रास द्यायचे ना काहीतरी, तेव्हा मी तीच म्हणायची, अं, माझं बाळ आहे. ती लय आवडी, गायूसारखी आवड असायची. तर रिपोर्ट मी माझं चौथं सोनोग्राफी झाली. माझे एवढे टेस्ट होत आहेत तरी पण मी सांगत नाही तुम्हाला, दाखवत नाही व्हिडिओमध्ये. आणि सकाळी मला खूप लवकर निघावं लागतं, साडेसातला घरात, मुलं घरात असते. सोनू हाय तोपर्यंत पिलू लवकर जाते, सोनू लेट जातो, म्हणून गायूलाही तो सोडून जावं लागतं मला. पण गायीची आवड ही प्रत्येक मम्मीने असं चौथं का पाचवं का सहावं असलं तरी बाळाचं प्लॅनिंग डोक्यात घ्यावं, कारण मु- मुलांना खुश ठेवण्यासाठी. माझी गायू एवढी खुश आहे रात्रंदिवस. सचुनी का आवाज सुनती है तू?
हाँ.
पेट में क्या बोलता है?
ऊ करता है.
ऊ करता है और क्या बोलता है ना, दीदी गुड मॉर्निंग, दीदी तूने खाना खाया, ऐसे बोलता है ना?
हाँ.
तो रात एक वाजेपर्यंत पण, एक वाजल्या तरी पोट काढते माझं आणि इथं असं करते. नाही बोललं ना आणि नाही बोललं ना, बहुत मारती है गाय. नहीं, हमारे चचुनी बीबी नहीं बात करने से मारती है ना उसको?
हाँ.
ऐसे मारती है ना तो पेट पे, तब रोता है ना अंदर?
हाँ.
रोता है कि नहीं?
रोता है ना.
बघितलं कसं, कैसे रोता है वो?
उई उई करके.
उई उई, बघितलं का? तर आमचं चौथ
उई उई था कल मोबाइल में.
देखो तो डॉक्टर को, म्हणून मी डॉक्टरकडे तिला घेऊन गेली परवा दिवशी, लय रडत होती. मुझे देखना है, तू बोलती है ना, उसको बाहर निकालो, देखना है. डॉक्टर को बोलो पेट काटने के लिए, हम देखते हैं. बघा, मेरा पेट कटवा रही है ये. तो बोला था ना, चलो मम्मी डॉक्टर के पास.
हाँ.
तो डॉक्टर, मैंने क्या बोला, डॉक्टर चलो पूछते हैं, सारखं लागलेली असती म्हणून डॉक्टर के पास ले गए थे हम, ले जाके दिखा के आए हैं. डॉक्टर बोले ना, अभी छोटा बेबी है, बहुत ज्यादा छोटा है बोला ना.
हाँ, बोला.
अभी इतना सा हमारे पेट का मम्मी का बेबी है, बड़ा नहीं हुआ है, इसलिए त्याला म्हणजे तुम्हाला सांगते, अभ्यास क- करायला तिला बाळ पाहिजे, खेळायला बा बाळ पाहिजे. ती लय म्हणजे सोनू पिलू गेली की लय त्रास देते मला, म्हणून का नाही आम्ही बाळाचं प्लॅनिंग चौथं केलं. चला, सोनोग्राफी वगैरे सांगते. आणि आमच्या असं मला सांगा, माझं ऑपरेशन झालंय चौथं बरं कसं येईल पिलू? अरे यार, फाईल रे गई, थांबो, फाईल रे राहिली माझी, एक मिनिट. लाए है, बेबी को देखना है. गायू ने देखा, इतू सा पैर है ना उसका, नोज कितने बता दो.
हाँ. तो
इतू सा पैर, इतू सा नोज, इतनू सा आहे, सब इतनू इतनू सा है. तर चला, माझे एवढे टेस्ट झालेत ना.
अभी भी गायू आप सभी को आवाज सुन के दिखाएगी.
तर माझे दोन एक्सरे झाले, चार अल्ट्रासाऊंड झालेत. तर माझ्या का नाही सगळे का नाही, बापरे, लय आहेत लय. म्हणजे आता एक फाईल तिथंच आहे. आता माझ्या कालचे सोनोग्राफीचे दोन रिपोर्ट आले, ठीक आहे. सोनोग्राफीचे रिपोर्टमध्ये बघा, हे पण चार सोनोग्राफी आहेत माझे हे आणि एक आत आहे. म्हणजे पहिली एक झाली, त्यानंतर एक झाली आणि लगात लगेच दोन झाल्या. हे बघा, आमचे तीन, जो तीनची दुसरी फाईल पहिलीची, ही कालची आहे. आणि त्याच्या हे बघा, हे लेटेस्ट आहे, हे ना गरजेचे आहे, ते गरजेचे नाहीत. तर एनिमिया आहे, एनिमियाचे म्हणजे मला शक्यता असल्यामुळे हे सोनोग्राफी खूप चालू आहेत माझे. आणि एका दिवसात का नाही एवढे एवढ्याशा बॉटल नसतात का, ते सुद्धा माझे टेस्ट सारखे घेत आहेत. आणि तरी पण मी तुम्हाला दाखवत नसते. आणि हे बघू शकता तुम्ही सोनोग्राफी. तो इसमें हमारा बेबी का पै- पैर हाथ है ना, ये देखो इधर दिख रहा है, आप देखो इधर देखो, ये देखो, डॉक्टर ने बोला ना.
हाँ.
तर माझ्या किडनी आणि लिव्हर हे सगळ्यांचे माझे टेस्ट झालेले आहेत, साईडचे, पोटाचे, चेस्टचे, सगळ्यांचे टेस्ट झा माझे अल्ट्रासाऊंड झालेले आहेत, सिटी स्कॅन, हे सिटी स्कॅन सॉरी, हे एक्सरे झालेले आहेत. आणि टेस्टचं तर तुम्ही सांगूच नका, खूप सारे टेस्टचं माझे पेपर खूप अजून पडलं, खूप सारे आहेत असं. अरे यार पिलू, सोनोग्राफी गिर गई मेरी. एवढे सगळे टेस्ट आहेत, टेस्ट माझे एक सुद्धा असं नाही की एका वेळी गेली की मी पाच सहा. आता पण मला लिहून दिलेला आहे, ज्या दिवशी गेली त्या दिवशी. तर माझी पूर्ण ही फाईल भरलेली आहे फौजी साहेबांनी, दुसरी फाईल त्यांच्या लॉकरमध्ये ठेवलेली आहे.
दीदी को
तर ही माझी फाईल आहे, ह्याच्यात मला सहा महिन्याच्या गोळ्या दिलेत लिहून, सहा महिन्याच्या. तर मी एक महिन्याची गोळी खाल्लेली आहे. आता हे ल- आत्ताच्या महिन्याची गोळी आहे माझी. आणि हे बघा, ह्या पण हं? हे आता मी तिथं तीस दिवसाच्या गोळ्या तयार झाल्यात. माझा कार्ड आहे हे. आणि हो का, ह्या तीस दिवसाच्या माझ्या, तुम्हाला खोटं वाटेल, साठ अं, दोन महिन्याच्या मी गोळ्या आणलेल्या आहेत. हे का, दहा हे ती तीस झाले ह्या.
मैं करूँ?
हे दहा, हे दहा वीस, हे दहा तीस आणि ते झा- तर माझ्या त्या गोळ्या झाल्या आयरनच्या. ओके. हे हे आहेत गॅसच्या. ते त्याच्या आधी ह्या घ्यावे लागतात. मी घेताना पण तुम्हाला दाखवेन. तर आता मी तीस पॅकेटचा फोडलेला आहे, तीस मी ह्याच्यासोबत ठेवलेला आहे. तर मी एका महिन्याच्या गोळ्या खाऊन घेतलेला आहे. तर गायूला मी हे काल व्हिडिओ मी काय मी स्वतःहून म्हणली नाही की मी आहे म्हणून. मी कायमची सोनू पिलूला पण तशीच सांग अं, हे करायची. जेव्हा ती दोघं पण भांडायचे, जा तुम लढ रहे हो तो मैं नहीं लाऊंगी. म्हणजे त्याला छोट्या बाळाची लहान बा- असताना लय आपल्याला आवड असते, लहान बाळांना अजून पण आवड असते. मग सोनू पिलू आठवीपर्यंत सोनूला कळायचं नाही, पिलूला पण. ही गाय आल्यानंतर त्यांनी जिद सोडली. तोपर्यंत मी त्यांना काही लाडीगोडीनं जेवायला द्यायचं असलं, तुम ऐसे कर रहे हो, खाना नहीं खा रहे हो, नहीं आएगा. तर ती कुठेतरी अं, दोघं पण भांडायला लागली. मी ते वाक्य बोलली ना, नहीं लाऊंगा, वो गुस्सा हो जाएगा, मतलब तुम ला आओ, इतना मम्मी को तकलीफ दे रहे हो, इसलिए मैं नहीं लाती, वो भी बहुत देगा. म्हणून त्यांना मी असं करून, नाही नाही मम्मी प्लीज मम्मी. सोनू रडायचा, पिलू पण रडायची मित्रा करते ते ना, जम्मू तक करते ते.
मम्मा ने हमें बहुत बुद्धू बनाया.
<laughs> तर तसंच गायूला पण आहे. असं काही नाही. तुमच्या समोरच मी तीन सोनोग्राफी दाखवली. त्याच्या आधी एक वेळ एक करून आलेली माहीतच आहे तुम्हाला, टाकलेले व्हिडिओ ही आताचे आहेत. ह्या पंधरा दिवसाच्या माझ्या सोनोग्राफी आहेत आणि माझे एल पी सी हे सुद्धा टेस्ट आता झालं माझं की माझ्या खानदानमध्ये हे बिमारी, म्हणजे बिमारी अशी काही नाही, मोठी नाही, एवढे एवढे टेस्ट होतेत ना, आठ दिवसात चार दिवसात सारखं बोलवते.
और
एका वेळेस अशा अशा बॉटल असतात, त्या चार चार पाच पाच सहा सहा असे घेते. आणि काही होतं का सगळं? काही नाही, फक्त एनिमियाचा प्रॉब्लेम आहे. पाणी पित नाही, टेन्शन घेतलं. ह्या हरामखोराने मला टेन्शन एवढं दिलं की माझे सगळं काय म्हणायचं आता हे माझ्या सासरचे लोक म्हणायला मला काही माझे सासू सासरेच राहिले नाही आणि ह्या दलिंद्र्यांना काय म्हणायचं. त्यांच्या टेन्शनमुळं का नाही माझे डिप्रेशन पहिल्याच गोळ्या चालू आहेत. त्याच्यामध्ये ह्या लोकांबद्दल मी टेन्शन घेतलं, मध्ये लयच घेतलं. मला लय आठवत होतं माझ्या दागिने, माझी प्रॉपर्टी, माझ्या नवऱ्याला एवढं हाल हाल केलं आजपर्यंत, एवढं तळतळ तळतळ करून त्यांनी पैसा कमवून घेतलेला. एक तर सांगते, कुठलाही फौजी तो कष्ट केल्याशिवाय त्यांचा पा देव का त्यांचं कष्टाचं असतं पैसे, हरामाचं नसतं फौजीचा. आणि रक्ताचं पाणी करून त्यांनी का नाही पैसा कमवलेला असतो. स्वतःच्या जीवाचा त्यांना पर्वा नसते, बायको मुलाचा, आई वडिलांचा. तो माझ्या नवऱ्याचा पैसा आतापर्यंत जे कमवलं ते प्रॉपर्टी, माझ्या माझे जेवढे दागिने, मला खूप सांग मी खरं सांगते, ते आठवून येणार नाही. ते घ्यायचं कसं घ्यायचं ते चालू आहे, सोडणार नाही आणि त्यांना सुट्टी नाही. प्रत्येक गोष्टी सांगणार आणि तळतळीनं जाणार.
बाल काटती रहते हैं.
पण तुमच्या स- ह्याच्यामध्ये गैरसमज करून घेऊ नका की मी प्रेग्नेंट आहे, माझ्या जा ह्याचा मोठ्या दिराच्या मुलीचा पण मेसेज आलेला.
तो यार मेरे आई को
माझ्याकडे नेट नसल्यामुळे मी रिप्लाय नाही दिला तिला.
डॉग तो कौन है?
पण मी काय अशी माझं फॅमिली प्लॅनिंग म्हणजे मी अं, मुलं म्हणजे होणार नाही, कारण माझं ऑपरेशन झालेलं आहे.
मेरे
मी रडून स्वतः करून घेतलेलं आहे की मला नको आहे, कारण डॉक्टरांनी सुद्धा मला मना केलेला आहे बाळ ठेवण्यासाठी.
तेरे नाम तो
लय तिसरं बाळ मला अजिबात. मायणीचे साळुंके हॉस्पिटलमध्ये हजबंड वाईफ ते दोघे पण मिस्टर आणि डॉक्टर आहेत. तिथं माझी पिलू पिलू असताना डिलिव्हरी झाली. तर मला सोन्यासारखी तीन मुलं आहेत, मला चौथ्याची गरज नाही. तर तेव्हा डॉक्टरांनी सांगितलंय तिसरं चान्स बिलकुल घ्यायचा नाही, कारण मी बेहोश होती, माझी हालत लय खराब झालेली, कारण माझी मुलं भयानक खूप वेगवेगळी सगळ्यांची डिलिव्हरी हो का. मुलं जन्माला घालणं सोपं नाही आणि त्यांचे पालन पोषण करणं सोपं नाही. आजकाल स्वतः एक पण माणूस सांभाळायला मुश्किल आहे एक बाळ. तर आता एवढे आहेत तीन सुखाने, तर काय गरज आहे?
खा रहे
तर माझं होणारच नाही, कारण का मी फॅमिली प्लॅनिंग, माझं ऑपरेशन बंद आहे, मी केलेलं आहे, मला नको आहे.
खा ले.
हाताचं माझं ऑपरेशन झालेलं आहे, माझं ऑपरेशन झालेलं आहे, बाळ नाही. गायूसाठी आम्ही बाळ ठेवलेलं आहे. तीच चौथं आहे ना. गायू केली बेबी कब आ रहा है, कब आ रहा है?
अकेले
अगले साल आ रहे, देखो अभी अगले साल आएगा. म्हणून गायूसाठी बाळ प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काय मी दाखवत नाही. गायूसारखं पोटाला वर करती कपडे माझे आणि नुसता त्याला किती बी मारा, रात्री मारलं पण मी असू दे, मला थंड लागते रात्री साडे अकरा वाजता नाही उसको.
और मम्मी हमें कैसे बुद्धू बनाती थी पता है? बोलती थी अगर तुम पढ़ाई नहीं करोगे तो मैं ये सचुनी बाहर नहीं निकालूंगी.
हाँ, गायू ने धोती.
तब गायू नहीं थी तब, अभी गायू आई, गायू को अभी
हाँ, खाना नहीं खाएंगे तो भी ऐसे, स्कूल लवकर तयार नाही झाले तरी पण मी अशीच. त्यामुळे ना माझी मुलं इतकी स्ट्रॉंग बनत गेली ना, मग त्याच प्रकारे ही मग गायू इतक्या लवकर जेवती, इतक्या लवकर म्हणजे ती अभ्यास.
दो अच्छी अच्छी मतलब अब सारा खाना खाती है, चावल वगैरह, प्रोटीन मिलता है, प्रोटीन.
हाँ, सा तिला सांगितलं ना, अभी नहीं आने वाला, सजुनी को दिखाऊंगी नहीं, उसका आवाज सुनाऊंगी नहीं. मग ती एवढ्या लवकर खाना जेवती ना, एवढ्या लवकर अभ्यासाला बसते ना, एवढ्या लवकर ती सगळं माझी कामं मानते, नाहीतर ती ऐकतच नव्हती. तर अभी आने वाला है, इसलिए मम्मी की बातें सुन रही है ना.
हाँ,
बेबी आने वाला है, बोल जल्दी.
बेबी आने वाला है
हाँ, कब कितना बड़ा हो गया हमारे पेट का सजनी मम्मी.
इस तरह.
हा, तर बघा आम्ही गायूसाठी चौथं माझ्या मनाने केलेलं आहे, काय आम्ही असं नाही.
इतना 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 इतना.
हा, ये देखो इतने से बड़ा है, इतने से हो गया ना.
हाँ, दीदी बोला था.
हा, तर चला कुणी असं गैरसमज करून घेऊ नका. जर तुम्ही तुम्हाला वाटतंय तर कधीच असं होणार नाही. मला तीन मुलं सोन्यासारखी आहेत, मला चौथ्याची काय गरज आहे, काय गरज आहे सांगा. एक आजकालचं मुलं सांभाळायचं म्हणजे की नको नको. तर एवढं आहे की मी फक्त गायूसाठी आमचं बाळ ठेवणार आहे. हाँ, गायू के लिए बस रखेंगे, बाकी आप कुछ ऐसा मत करो भाई, है ना.
सारखी रडती. चलो डॉक्टर के पास, उसको निकालते, बाहर निकालते, फाड देते. अरे भाई, मी घाबरते की अशी करताना रात्रभर अशी करती, चुळती. त्या म्हणजे आग पडते माझ्या पोटाला आणि कान लावती, क्या कर रहा है तू? गुड नाईट, गुड मॉर्निंग, मैं ऐसे करी हूँ तुम्हारी दीदी. लई बोलत असती दिवसभर. बोलते ना, उठली तर बोलायचं, झोपली तर बोलायचं, फिरली तर येते. दोन मिनिटं झाली की लय त्याला एक एक सेकंदाला पोटात पोटात पकडते. त्यासाठी आम्ही बाळात ठेवलंय. ठीक आहे, चौथं बाळ आमचं हाय मम्मीच्या पोटात. जोपर्यंत गाय मोठी होत नाही ना, आमचं बाळ चौथं राहणारच आहे. हाँ, जब तक गाय अच्छे से पढ़ाई नहीं करती, खाना नहीं खाती और मतलब मम्मी की बात नहीं सुनती, दीदी की, दादा की, पापा की, तब तक हम बा- ये बेबी को बाहर नहीं लाएंगे, दिखाएंगे नहीं उसको.
हाँ.
हाँ, वो सब बात सुनना चाहिए, खाना चाहिए सारा.
आवाज सुन, मम्मा के सचिन की आवाज सुन.
क्या ले?
वो बोल रहा है कि अ, दीदी, तूने ब्रेकफास्ट किया?
मम्मा खुद से आवाज निकाल रही थी.
ऐसे बोला, गुड मॉर्निंग दीदी, ब्रेकफास्ट किया? किया?
गायों को लगता है
बोलो ना, कर लिया, बोल बोल.
कर लिया,
रोज रो
गायों को लगता है सच में है पेट
कर लिया,
हाँ, ती बघा कशी बोलते.
में, पर मम्मा खुद से आवाज निकाल रही है.
हाँ चल, हाँ ती बघा बोलती, बता दे उसको.
कर लिया.
कर लिया.
क्या ले वो?
वो बोल रहा है कि दीदी जल्दी ब्रेकफास्ट कर, नहा ले, बदबू आ रही है. उसको डांट डांट, जैसे रोज डांटती है वे- आता टीवी तू रोज डांटती है ना, बोल रहा है, डांट डांट.
तेरे को बोल रहा है बदबू आ रही तुझसे.
ए, ते, तेरी जैसी नहीं हूँ फिर.
तेरे जैसी नहीं है, ते असं शिव्या देते तिला. चला आता ना.
मैं नहा रही हूँ अभी, ठीक है?
क्या बोली उसको?
मैं तेरी जैसी नहीं हूँ, मैं नहा रही हूँ, ठीक है?
देखे देखो, उस पोटात अ, देखो, पेट में है तो भी झगड़ा करती है, बाहर आने से कितना झगड़ा करेगी गायू, करेगी उसको देख रहा. लई आवड आहे. बसली आता तिला अशासाठी कुणी वाईट म्हणून घेऊ नका.
मैंने मैंने भिंडी क्या बोलते हैं, फूलगोभी भिरबो कर दी.
माझी असते फिर फिर घु- घुमा दे. तर चला, काळजी घ्या आणि कुणी मनात घेऊ नका बाबा. मला लई हसा येतं. सुफुजी साहेब म्हणतात काय सांगितलेस? मी म्हटलं काय नाही, गायूसा गायूचं चौथं बाळ येणार आहे गायूसाठी. भाऊ बहीण, तिला बहिणीचं लई आवड, लय बहीण मागते. पुढच्या व्हिडिओमध्ये ऐका काय मागते ती स्वतः.